आज आपण बनवणार आहे दह्यातल्या मिरच्या. त्याला स्वच्छ धुवून घेतल्या, त्याच्या कट करून घ्यायच्या आणि त्याच्यासाठी त्याच्यासाठी बघा एवढं साहित्य घेतलं आपण. इथं घेतले जिरे, हळद, मीठ, तीळ घेतले तर शेंगदाणे, लसूण आणि ह्याच्यामध्ये दही. आता कट करून घ्यायचं, हे सगळं बारीक करून घ्यायचं, मग शिजायला टाकायचं आपल्याला. आता आपल्याला ह्याला बारीक करून घ्यायचं मिरच्यांना अशा कट करून. ह्या दोन तीन दिवस राहते शिजल्या मिरच्या, चवीला पण छान लागतात, टेस्टी. पहिलं आपण सगळ्या मिरच्या आता निसून झाल्या तर सगळे देठं काढून ठेवले. आता पटापटा कट करून घेऊ आपण. मिरच्या कट करून झाल्या. आता हे शेंगदाणे ते थोडं भाजून घेऊ आपण कढाईमध्ये. थोडं भाजायचं, जास्त नाही. हां, हे घेतले थोडे भाजून आणि झाले भाजून. थोडं भाजायचं असतं, लई नाही. तीळ पण थोडे भाजून घ्यायचे आपण.
बघा भाजले तिळ पण हे झालेत भाजून. आता थोडा बंद करू गॅस, मिक्सरवर काढून घेऊ आता बारीक करू. मिक्सरला बारीक करून, जास्त बारीक बी नाही करायचं, आबड धोबड. हे बघा असं काढले, जास्त बारीक नाही करायचं. आता तिळ काढू, तीळ बारीक केलं तरी चालते. तर तीळ झालेत बारीक, जास्त तीळ बारीक काढायचे. घेऊ आता ह्याच्यात दोन पळी तेल, मिरची टाकून घेऊ आता. ह्याला हलवून घ्यायचं थोडं, परतून द्यायचं चांगलं. तेलामध्ये. आता हे दही टाकून घेऊ आपण ह्यात मिरचीमध्ये. याला शिजवायचं चांगलं, आता चांगलं शिजून द्यायचं पाच मिनटं. हे बघ आपल्या मिरच्या शिजून झाल्या तर आपण कूट टाकून घेऊ. कूट मीठ पण टाकू चवीनुसार. हे तिळाचं काढलेलं पण टाकले, हलवून घेऊ आता.
थोडं दोन मिनटं. हे बघा आपलं शिजून झालंय. हे बघा कसलं भारी दिसायला लागलंय. तुम्ही पण अशा नक्की ट्राय करून बघा मिरच्या. ताक जिरे ते कसे झाले तर बघा, दिसते का नाही छान कलर, खायला पण छान लागतं. तर तीन चार दिवस राहू शकतं ह्या मिरची.